टाकेल तुमचं भूमी.
भूमी अमृत.
हा.
अच्छा, किती किती महिना झाला म्हणे?
2.5 महिने झाला.
बर बर. मागच्या वेळेस कांदे साईज होती केवढी?
2 महिन्याचा.
हा, बर.
2 महिन्याचा होता, असा होता.
आणि आता
हे काय आता आता पहा ना, हे पहा ना, हो साहेब, पहा कलर.
बापरे. आता जर एक कांदा घेऊ उपटून.
हा, घ्या ना, घ्या ना,
हा, काढा काढा काढा.
घ्या ना. मुळ्या पहा ना, त्या मुळ्या किती
मुळ्या पा, ते मोठे आपले खातात.
पहा मुळ्या.
आणि किती महिने सर कांदा?
2.5 महिन्याचा, 2.5 महिन्याचा आहे.
आता जर आपण जर शेतकऱ्याला जर म्हटलं सर हे हा 2.5 महिन्याचा कांदा आहे, काय म्हणा शेतकरी? हा, तुम्ही काही सांगा.
2.5 महिन्याचा कांदा, 2.5 महिन्याचा.
हा, आणि तुम्ही याला काय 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 टाकलं खत खाली याला?
भूमी अमृत आणि ते पहिलं ते टाकलं होतं दुसरं मटेरियल, त्याचा काही फरक नाही पडला.
हा, बर. हा
पण भूमी अमृत टाकलं होतं आपण, त्यांना रिझल्ट साईज वगैरे झाली, रिझल्ट भेट.
हा, मग साईज वगैरे. हा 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 हा.
तरी पाणी द्यायचं आहे अजून गेला त्याचं, दोन पाणी द्यायचे अजून, दोन मुळे सुद्धा.
कांद्याचं अजून एक पाणी बाकी. अच्छा, बर बर. मुळी सुद्धा पहा आणि कांद्याची साईज पहा ना सर.
हा,
अजून तरी तुमचा 1.5 महिना कांदा आहे रे,
1.5 महिना कांदा राहायचा, मग दोन पाणी बसणार अजून,
अजून याचे डबल डबल होईल तो.
अजून दोन पाणी डबल साईज होईल.
दर्जाचे डबल होणार,
मग डबल म्हणजे किती मोठा सर?
दांड बघा ना सर, त्याचा दांड बघा.
हा, कांद्याचा दांड सुद्धा पहा.
पंजा बघा किती माप खालून बनलाय.
हा,
सेन रेशो मेंटेन झाले.
अजून नाही सर, याच्यातला जो रस आहे ना तो पूर्ण
ते हा
खाली उतरायचं आहे अजून,
अजून
उतरायचा अजून.
पाणी
खाली उतरायचा आहे.
उतरणार आहे.
तुटवायचं आहे त्याचा.
म्हणजे अजून दोन पाण्यानंतर मला असं वाटतंय भरपूर मोठा होईल हा कांदा.
हा, भरपूर मोठा आहे.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत गुलाबाला पण आणि कांद्याला पण चांगला रिझल्ट आला म्हणून तुम्ही शेतकऱ्याला सांगताय भाऊ.
कांद्याला रिझल्ट भेट. चला ना इकडे खाली, खाली पाणी भरलेलं पाहणार तिकडं.
बर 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 बर. सर तुम्ही प्रत्येक साईज पहा, असं नाही का एकच कांदा आहे,
हा, नाही नाही नाही, इकडे
नाही, सगळे साईज.
तुम्ही प्रत्येक साईज पहा.
सगळे साईज आहे. हा बा, हे पहा, हे काय इकडे या, हे काय साईज आहे की
हे पा, हो इकडे पा, हे पा, हे पा.
हा सर, पहा दांड पहा ना कांद्याचा. हा, जर कोणाला जर म्हटलं हा 2.5 महिन्याचा कांदा आहे, हा तो भरोसा ठेवीन का हो सर? हा जातो साहेब, खोटं बोलताय तुम्ही, मला असं वाटतंय.
नाही.
नाही, 2.5 महिन्याच कांदा, अडीच गॅरंटी लिहिले त्या कॅलेंडर लिहिले तारीख, लागणची तारीख, शेवट तारीख, आणि काढल्यापासून तारीख टिपेल राहते बायका.
हा का जास्त दिवस झाले? हा बर. हा
<laughs> मी आता बोगस काय औषध घ्यायचं तर बोगस नाही घेत मी कोणती बी.
मालकरी माणूस खोटं नाही बोलणार.
<laughs> खोटं बोलणार नाही.
हा, सगळ्यात महत्वाचं.
सगळ्यात मोठं म्हणजे
हा,
बरोबर बरोबर बरोबर
बाबाची भक्त आहे ती.
अहो तुम्ही दाखवून द्या ना, तुम्हाला इथं शेजारीचा प्लॉट दाखवतो तो 2.5 महिन्याचा कांद्याचा ना आपल्या पाहिल्याचा काय कांद्याचा.
आणि आपण
बर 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 बर.
हा
जेजुरकरचं काम नाही पाहिलं गाडीचं महिन्याचा.
हा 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 हा.
हा,
अहो ते जेजूरकर सरांचे कांदे पाहिले ना, त्यांची नाही साईज एवढी.
मग हा, हे पहा, येत सारखेच लागेल.
हा,
हे बघ, मागं पुढं 15 फरक.
हे पाणी भरले आता पा.
अच्छा, बर बर बर. हा, तो एकच प्लॉट आहे का?
एकच प्लॉट आहे आपला, ह्यो
अच्छा
एकच लागवड सगळी.
खाली एकच आणि तो खाली एकच, एकच प्लॉट आहे.
अच्छा.
पहा कांदा, आणि कांद्याच कलर पाहिला कसा आहे, घरचा बी.
सगळ्यात महत्वाचं कांद्याचा कलर, माती.
आणि मी आहे ना विकत बी, विकत रोप कोणा कोण आणत नाही.
हा नाही.
हे घरीच तयार केलं ते तिथे तयार करायला रोप तवा.
अच्छा, बर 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 बर.
<laughs> आपलं कोणाचा भरोसा नाही, कोणाचा घेत रे आपण. हा हे पहा कांदा कशी कांदे.
तुमचं बघून बऱ्याच शेतकऱ्यांनी इकडे वापरलं.
हा, बरंच शेतकरी
हा,
आहे का इथं आता बा अगदी आंबा राहील हा.
नाही नाही नाही, तुमचा अनुभव तुम्हाला तर काय सर.
हा.
कांदा पाहा सर, हा हे कांद्याची पाहा ना, काय सर हे?
हा हा, हे नको.
हा, हे पहा. तो कांदा आहे काय सर हा? हे मला सांगा, हा रस जेव्हा 70-80 दिवस झाल्यानंतर थोडासा ताण जर बसला कांद्याला, हो कांदा केवढा होईल सर हा? हा हा
काढा ना सर, एक कांदा काढा तर.
काढ तो काढ.
म्हणजे कांदा पहा, जमीन पूर्ण तग धरून आहे सर.
आणि तो खालच्या मुळ्या पहा ना तुम्ही, आता ते मटेरियल पहा, ते मुळ्या पहा.
हा, बापरे सर. सर
पाहिल्या ते मुळ्या?
हा.
ते आपल्या खाता
आहे का काय ते पांढरी मुळी?